Aai Kuthe Kay Karte fame अभिनेत्रीच्या कारचा अपघात. रुपाली भोसलेने वर्षाच्या सुरुवातीलाच घेतली होती महागडी कार. वेगवेगळ्या मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना दखल घ्यायला लावणारी छोट्या पडद्यावरची अभिनेत्री Rupali Bhosale हिने केलेल्या एका स्टोरीमुळे तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. रुपालीला स्टार प्रवाह या वाहिनीवरील अत्यंत गाजलेल्या आई कुठे काय करते या मालिकेद्वारे प्रसिद्धी मिळाली. तिने साकारलेलं नकारात्मक संजना हे पात्र प्रेक्षकांना अत्यंत आवडलं. अभिनेत्री रुपाली भोसले हिच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. रुपालीने वर्षाच्या सुरुवातीलाच मर्सिडीज या कंपनीची एक महागडी कार खरेदी केली होती. याच गाडीचा अपघात झाला असून गाडीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. रुपालीने शेअर केलंय की अपघात झालाय, वाईट दिवस अशा मोजक्या शब्दात भावना व्यक्त केल्या आहेत. या तिच्या पोस्टमुळे चाहत्यांना धक्का बसला. मात्र अपघात नेमका कसा झाला, नेमकं घडलं तरी काय होतं याविषयी अभिनेत्रीने कोणतीच माहिती दिली नाही. दरम्यान अभिनेत्री रुपाली भोसले हिने आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेनंतर मोठी प्रसिद्धी मिळवली आणि सध्या ती लपंडाव या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. रुपालीने आई कुठे काय करतेमध्ये संजनाची संस्मरणीय भूमिका साकारली होती. ती छोट्या पडद्यावर दमदार पुनरागमन करण्यास सज्ज झाली आहे. सध्या ती संजनाच्या भूमिकेत परतणार नाही, तर ती सरकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तेजस्विनी कामत नावाच्या एका धाडसी आणि कमांडिंग भूमिकेत दिसणार आहे. तिच्या भूमिकेबद्दल बोलताना रुपाली म्हणते, लपंडावमध्ये मी तेजस्विनी कामतची भूमिका साकारत आहे. ही भूमिका सर्वजण आदराने सरकार म्हणून ओळखतात. तिला प्रेम आणि नातेसंबंधापेक्षा पैशांची किंमत जास्त आहे. घरी आणि ऑफिसमध्ये ती प्रत्येक गोष्टीवर राज्य करते. माझ्या इतर भूमिकांपेक्षा ही भूमिका खूप वेगळी आहे आणि आव्हानात्मक आहे, असं ती सांगते. प्रेक्षकांना माझी भूमिका आणि आई कुठे काय करते मधील लुक खूप आवडला आणि मला विश्वास आहे की तेजस्विनी कामतचा ग्लॅमरस अवतार प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. संपूर्ण टीमने माझ्या लुकवर खूप मेहनत घेतलेली आहे आणि मी नवीन व्यक्तिरेखा प्रत्यक्षात आणण्यास उत्सुक आहे. लपंडावमध्ये रुपाली भोसलेला कधीही न पाहिलेला अवतार पाहायला विसरू नका.